महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासाठी अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भव्य सभा घेण्यात आली. यावेळी या सभेसाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके पाटील, शिवसेना माजी तालुका प्रमुख शांताराम चव्हाण, शिवसैनिक भाऊसाहेब मोरे, युवासेना पदाधिकारी दत्ता मोरे, काँग्रेस कार्याध्यक्ष दिनकरराव मोरे, कैलास बोडके, भाऊसाहेब बोडके, तालुका प्रमुख शिवाजी कसबे, रावसाहेब कुठुळे तसेच सर्व शिवसेनेतील पदाधिकारी व नाशिक जिल्हा युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभा आहे आता, त्याच्यात सर्वजण आता समोर आपण पाहतोय की मोठ्या उत्साहात सर्वजण आलेले आहेत. सभा चांगली होणार आहे. लोकांचा विश्वास आदरणीय उद्धव साहेब आणि महाविकास आघाडीवर आहे, त्याचं हे प्रत्यंतर आहे.
आज महायुतीची पिंपळगाव या ठिकाणी नरेंद्र मोदी सभा झाली होती. आज याच दिवशी उद्धव साहेबांची सभा या ठिकाणी घेण्यात आली आहे.
नाही, आता ते योगायोग असेल मला माहीत नाही, परंतु सभा ही 15/5ला सभा ही महिन्यापूर्वी ठरलेली होती आणि ती योग्य ठिकाणी होती.
नाशिककरांना काय आव्हान कराल आपण?
नाशिककरांना फक्त तुम्ही बदल करा, तुमच्या विश्वासाला सार्थ मी ठरेल, एवढंच मी सांगू शकतो.
घराघरात मशाल पोचलेली आहे. सर्वच लोक आता मशालच्या चिन्हावर मतदान करणार आहे. मतदारांच्या या अपेक्षा आहे आणि मतदारांना भेटून तुम्ही त्यांना त्यांच्याकडून काय अपेक्षा व्यक्त केली मतदार?
मी फक्त मत मागतोय, मी त्यांचे आशीर्वाद मागतोय आणि त्याच्यानंतर जे करायचं आहे ते माझं काम आहे. परंतु आज तर त्यांचं काम आहे, त्यांनी करावं अशी अपेक्षा आहे आणि तेच आशीर्वाद घेण्यासाठी, ती विनंती करण्यासाठी मी सगळीकडे जात आहे.
कितीच्या लीडने आपण मतदान निवडून येसाल?
नाही, आता मी नाही सांगू शकत, परंतु निवडणुकीत यश 100% आहे एवढं मी सांगू शकतो.
येत्या 20 तारखेला आपले उमेदवार प्रकाश राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मताने बहुमताने विजय करा व नाशिक जिल्ह्यातील या सभेनी सगळ्यांनी बघितलं का राजाभाऊ आजच उमेदवार आपले डिक्लेअर झालेले का त्यांचा विजयाची माळ त्यांच्या गळ्यात नक्की पडणार आहे. आजची उद्धव साहेबांची जी सभा होती यांनी समोरच्या उमेदवाराचे धाबे दणाणले आहे आणि त्यांनी ही सभा बघितली असेल तर त्यांना कळालं असेल का नाशिकमधून ग्रामीण भागामधून राजाभाऊ वाजेंना चांगल्या प्रकारे लीड भेटणार आहे. आता असं नाही बोलायचं का राजाभाऊ विजयी, राजाभाऊ किती मताने विजय होणार आहे ही फक्त नाशिक जनता बघल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे तसेच पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करतो. आणि आज या ठिकाणी आज अशी विराट सभा झालेली आहे. आज या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निमित्ताने आज इथं विराट सभा झालेली आहे. प्रकाशभाऊ वाजे हे खासदार झाले आणि आज या शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून आज दाखवून दिलेलं आहे. आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्वच पदाधिकारी, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असतील, ठाणापाडा गटातील सर्व असतील, नाशिक, सिन्नर, देवळाली मतदारसंघ, इगतपुरी मतदारसंघ, सर्व मतदारसंघातून असे भरभरून शिवसैनिक व इतर महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आलेले होते. आणि आज मी सांगू इच्छितो, जली तो आग कहते है, बुझी तो राख कहते है, जली तो आग कहते है, बुझी तो राख कहते है, जिस बारूद से जो धुआं निकलता है उसे राजा भाऊ कहते हैं, उसे शिवसेना कहते हैं.
मी शांतराम चव्हाण. खऱ्या अर्थानं आज एवढा आनंद होतोय का राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित झालेला आहे. शिवसेनेमध्ये जे जे आले ते खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या विचारानं त्यांचं सोनं झालं आणि पक्षाचं सुद्धा त्यांनी सोनंच केलं गेलं. राजाभाऊंच्यामुळं खऱ्या अर्थानं नाशिक लोकसभेला इतकाही मतदारसंघामध्ये आनंदी आनंद वाटतोय का ही शेतकरी असेल, कामगार असेल किंवा व्यापारी वर्ग असेल, यांना न्याय मिळाला नाही आणि तो न्याय आता खरोखर या रूपानं मिळतोय. हाच आम्हा शेतकरी बांधवांना आणि एक शिवसैनिक या नात्यानं आम्हाला आनंद होतो.
अमर सोळंके, Mi Nashikkar News, नाशिक.